OTT प्लॅटफॉर्मवर आपल्याला मराठी कंटेंट कमी बघायला मिळतात. त्याच्या पाठीमागचे रिझन काय आहे किंवा त्याची कारणं काय आहेत किंवा त्याच्यावरती आपण विचार केला पाहिजे की आपल्या मराठी कंटेंट्सना OTT प्लॅटफॉर्मवरती जेवढी जागा, जेवढा स्पेस मिळायला हवा तो मिळत नाही आहे. मग कोण कमी पडतंय, कुठे कमी पडतंय? तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं की जो OTT subscriber आहे मग तो मराठीच आहे ना, तर मला असं वाटतं की त्यांनी मराठी सिनेमे बघितले पाहिजेत OTTवरती. खूप उत्तम सिरीज आहेत, खूप उत्तम सिनेमे OTTवरती आहेत, खूप उत्तम शॉर्ट फिल्म्स आहेत, डॉक्युमेंटरीज आहेत, ज्याच्यातून तुम्हाला खूप चांगल्या गोष्टी बघायला मिळतील. उदाहरणं द्यायला गेली तर खूप उदाहरणं आहेत जी चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या OTT प्लॅटफॉर्मवरती मराठी कंटेंट आहेत आणि त्या मराठी प्रेक्षकांनी ते कंटेंट बघितले पाहिजेत. आपला मराठी कंटेंट बाहेरच्या देशातील लोक बघतायत, बाहेरच्या राज्यातील लोक बघतायत, पण आपल्याच घरातील व्यक्तीला आपलीच किंमत नाही असा प्रकार हा झालेला आहे. मला असं वाटतं की प्रेक्षकांनी मराठी सिनेमे किंवा मराठी कंटेंट हे OTTवरती बघितले पाहिजेत. मराठी OTT platforms जेवढे मोजके आहेत त्यांना सबस्क्राईब केलं पाहिजे, जेणेकरून जेवढं फायनान्शियल उलाढाली होतात, आर्थिक व्यवहार होतात किंवा मूळ कणा हा आर्थिक गोष्टीवरतीच येऊन ठेपतो मित्रांनो, तुम्हालासुद्धा माहिती आहे, मग ती कोणतंही क्षेत्र असू दे. मला असं वाटतं की महाराष्ट्रातला पैसा महाराष्ट्रात जायला पाहिजे, ज्याच्यातून सगळ्यांचा फायदा आहे, सगळ्या गोष्टींचा फायदा आहे, मनोरंजन क्षेत्राचा फायदा आहे किंवा तुमचासुद्धा फायदा आहे. मला असं वाटतं की तुम्ही मराठी सिनेमांना पसंती दिली पाहिजे, मराठी कंटेंटना पसंती दिली पाहिजे.